तीर्थक्षेत्र असणाऱ्या पंढरपूरच्या बेरोजगारीचा आपण जर विचार केला तर मागील दोन पिढ्या या रोजगारासाठी बर्बाद झाल्याचे चित्र आपणास पाहावयास मिळते. तुम्ही म्हणाल हे असं कसं, तर मित्रांनो हे वास्तव आहे. आजही विठ्ठलाच्या दारात म्हणजेच महाद्वारामध्ये दर्शनासाठी आलेल्या भाविकांना गंध लावण्याचे काम लहान मुलं, मोठी मुलं आणि वयोवृद्ध हे आपणास दिसतात. तर हे चित्र पाहून प्रत्येकजण एवढंच म्हणतो की जाऊ द्या, ते कष्ट करून खातायत. खरं तर हे एक ज्वलंत उदाहरण असून यामागचं खूप मोठं सत्य दडलंय. तीर्थक्षेत्र असणाऱ्या पंढरपूरमध्ये मागील चाळीस वर्षाचा राजकीय प्रवास पाहिला तर प्रत्येक लोकप्रतिनिधी निवडणुकीपुरता एम I D सीच्या वल्गना करतायत. तर निवडणुका झाल्या की एम I D सीसाठी संबंधित उद्योगमंत्र्यासोबत कागदी घोडे नाचवत मागणी करतात आणि त्यानंतर फोटो सेशन करून ते सोशल मीडियावर टाकतात, त्यानंतर जल्लोष साजरा करतात. हे नाटक दरवेळेच्या निवडणुकीवेळी होतं, परंतु वास्तविकतेमध्ये पंढरपूरच्या तरुणाच्या हाताला काम देण्याची कोणत्याच लोकप्रतिनिधीची अवकात नसल्याचं दिसून येतंय. पंढरपूरचे विठ्ठल मंदिर सोडले की कुठेही तरुणाच्या हाताला काम मिळत नाही. असे तरुण प्रत्येक गल्लीबोळाच्या खोपच्यात बसून एकतर दारू पीत बसतात, नाहीतर पोटाची खळगी भरण्यासाठी दारू, गांजा, मटका आणि जुगारासारख्या व्यवसायामध्ये आपली जिंदगी बर्बाद करताना दिसतात. गंध लावणारी मुलं आम्ही यासाठी सांगतोय की ही लहान मुलं शिक्षणासाठी आई वडील पुरेसे नसतात म्हणून गंध लावतात, तर तरुण मुले ही केवळ दारू गांजाची नशा भागवण्यासाठी, तर वयोवृद्ध हे आपल्या आरोग्याच्या खर्चासाठी गंध लावण्याचं काम करताना दिसत आहेत. हे पंढरपूरचं वास्तव आहे. यासोबतच असे अनेक व्यवसाय आहेत की ज्यामध्ये पंढरपूरची बेरोजगार तरुणाई ही बर्बाद झाली, मात्र एम I D C आज तागायत झालीच नाही. तर लोकप्रतिनिधी याच बेरोजगारीच्या राजकारणात भक्कम मात्र नक्की झाली आहे. पंढरपुरातील प्रत्येक पिढी विचारते एम I D C कधी येणार, मात्र फक्त पुढारी कागदी घोडे नाचवत समाधान व्यक्त करतात.